250 विधानसभा क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी प्रचंड प्रमाणात माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचारसभा चालू आहेत. अशाच एका प्रचारसभेदरम्यान जेव्हा शंकरराव म्हेत्रे नागणसूर या ठिकाणी पोहोचले, तेथे सुद्धा प्रचंड प्रमाणात पब्लिक त्यांच्या स्वागताकरिता एकत्रित झाली होती, त्यांना भेटण्याकरिता एकत्रित झाली होती व नागणसूर या गावातील जनतेने सुद्धा माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना एक हाती पाठिंबा देण्याचा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, प्रचंड प्रमाणात जे आहे आबालवृद्ध त्यासोबतच सर्व समाजाचे लोक या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांना एक हाती समर्थन देण्याकरिता. खूपच सुंदर जे आहे हे रोड शो व शक्ती प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला भेटलेले आहे.